महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचे दोन्ही GR राज्य सरकारने रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख udhhav_thakrey आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj_thakrey यांनी ashadhi एकादशीच्या आदल्या दिवशी दिनांक 5 जुलै 2025 रोजी mumbai तील वरळी डोममध्ये जो विजयी मेळावा घेतला, त्याची सर्वदूर झालेली अफाट प्रसिद्धी पाहून संपूर्ण महाराष्ट्रातील marathi जनतेचा ऊर अभिमानानं आणि आनंदानं भरून गेला. कारण जे शिवसैनिकांच्या आणि मनसैनिकांच्या मनात होतं तेच marathi जनतेच्याही मनात होतं. किंबहुना marathi मनाचा ठाव घेणाऱ्या मराठमोळ्या प्रसिद्धी माध्यमांच्याही तेच मनात होतं. म्हणूनच प्रिंट मीडिया ते इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत सकाळपासूनच सर्वच ठिकाणी एकच चित्र आणि चर्चा होती, ती फक्त आणि फक्त राज आणि उद्धव हे दोघे भावंडे एकत्र आल्याची. घराघरात जनतेनं हा अभूतपूर्व सोहळा आणि त्याचे क्षण डोळ्यात आणि मनात साठवले. याबाबत फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रॅम इत्यादी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तर माहिती आणि प्रतिक्रियांचा प्रचंड महापूर वाहत होता. marathi मनाचा आनंद गगनात मावेनासा होता. प्रसारमाध्यमांनी राज आणि udhhav_thakrey एकत्र आल्याच्या मेळाव्याला प्रसिद्धीच्या उंच शिखरावर नेऊन अवघ्या जगाला या मेळाव्याच्या बातमीची सफर घडविली. राज आणि उद्धव यांची मेळाव्यातील भाषणे वारंवार ऐकून त्याच्यावर चर्चा झडत होत्या. भाषणांमधील प्रत्येक मुद्द्यांवर भरभरून बोललं जात होतं. हे सारं घडलं ते केवळ आणि केवळ महाराष्ट्र आणि marathi जनतेला एका धाग्यात गुंफून ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना आणि त्यांना ठळक आणि प्राधान्याने प्रसिद्धी देणाऱ्या marathi माध्यमांमुळे. अर्थात यात हिंदी आणि इंग्रजी माध्यमे देखील मागे नव्हती हे आवर्जून लक्षात घ्यायला हवं. परंतु ज्या पद्धतीनं आणि ज्या आपलेपणानं हा सोहळा marathi माध्यमांमधून पाहायला, ऐकायला आणि वाचायला मिळाला, त्यावरून एक बाब अभिमानानं नमूद करावीशी वाटते की marathi माध्यमे महाराष्ट्राच्या भावनिकतेला अधिकाधिक घट्ट करून ठेवण्यात मोलाची भूमिका बजावतात. ही बाब आजच नव्हे तर महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय विषयांमधून अनेकदा अधोरेखित झालेली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा जन्म ज्या marathi भाषेच्या अस्मितेतून झाला, ती marathi अस्मिता marathi माणसाच्या मनामनात रुजविण्याचं काम marathi माध्यमांनी प्रभावीपणे केलं आहे. शिवसेना ज्यावेळी marathi माणसांच्या प्रश्नांसाठी भांडली, रस्त्यावर उतरली, त्या त्या सर्व संघर्षांना marathi माध्यमांनी प्राधान्याने प्रसिद्धी देऊन ते विषय तडीस नेण्यास सहकार्य केलं आहे. म्हणूनच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंशी जवळजवळ सर्वच माध्यमांचे आपलेपणाचे नाते जडले होते.
बाळासाहेबांच्या माध्यमांमधून बाळासाहेबांची डरकाळी आली की त्याचा परिणाम झालाच म्हणून समजायचा, अशी परिस्थिती शिवसेनेनं निर्माण केली होती. हे आपलेपणाचं नातं उद्धव आणि raj_thakrey या दोघा भावांनी जपलं आहे. मात्र दोघांचे रस्ते जेव्हा वेगळे झाले तेव्हा शिवसेनेशी जुळलेल्या marathi मनांसह सर्वात जास्त दुःख झालं असेल तर ते marathi माध्यमांना. कारण marathi भावनेची दोन रूपे झाली होती. यात कोणत्या रूपात आपलेपणा पाहायचा हे न पटणारं वास्तव marathi माध्यमांना पचवावं लागलं. परंतु आज एका चित्रपटाच्या नावाची आठवण करून देताना 20 साल बाद उद्धव आणि raj_thakrey marathi जनांसमोर हातात हात घेऊन एकत्र आले. केवळ स्वतःच नव्हे तर सर्व कुटुंबियांसह एकत्र आले. हे पाहून शिवसैनिक आणि मनसैनिकांनी एकमेकांना घट्ट मिठ्या मारीत आपल्या आनंदाश्रूंना वाट मोकळी करून दिली. उभा महाराष्ट्र दोघा भावांना एकत्र आल्याचं पाहून मनोमन सुखावला. या सर्व भावविश्वाला आपल्या कॅमेऱ्यांनी टिपून marathi प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी आपलेपणाची अस्मिता जोपासत बातम्यांमधून महाराष्ट्र धर्म जागृत ठेवला. ABP Majha, news 18 Maharashtra, TV9, Zee 24 तास, साम TV, Jai Maharashtra, Lokshahi Marathi, NDTV Marathi, Pudhari news इत्यादी सर्वच marathi TV चॅनल्समधून विजयी मेळावा लाईव्ह दाखविण्यात आला. म्हणूनच आज देशविदेशातील सर्वच वर्तमानपत्रांच्या फ्रंट पेजवर उद्धव आणि raj_thakrey यांच्या विजयी मेळाव्याच्या बातम्या दिसत आहेत. यात दैनिक सामना, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, नवाकाळ, नवराष्ट्र, आपलं महानगर, पुढारी, लोकमत, दिव्य marathi, सकाळ, पुण्यनगरी इत्यादी marathi तसेच Sunday Times, Navbharat, Sunday Navbharat Times यासारख्या हिंदी आणि इंग्रजी विविध भाषांमधील प्रत्येक वृत्तपत्रांनी बातम्या देताना वेगवेगळ्या मुद्द्यांना हायलाईट केलं आहे. दैनिक लोकसत्ताने फ्रंट पेजवर एकत्र आलो एकत्रच राहणार, mumbai तील मेळाव्यात udhhav_thakrey यांच्याकडून युतीचे स्पष्ट संकेत या शीर्षकाने udhhav_thakrey आणि raj_thakrey यांचा जनतेला अभिवादन करतानाच्या फोटोसह बातमी प्रकाशित केली आहे. या बातमीतून raj_thakrey यांच्या हिंदी सक्ती ही mumbai ला स्वतंत्र करण्याची चाचणी होती, तर udhhav_thakrey यांचे म मराठीचा नाही तर म महापालिकेचा आहे, पण हा म महापालिकेपुरता मर्यादित नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे, या भूमिका ठळकपणे प्रसिद्ध केल्या आहेत. दैनिक महाराष्ट्र टाइम्सने पान 1 वर एकीचा आवाज मराठीच्या मुद्द्यांवर उद्धव raj_thakrey 19 वर्षांनी एकत्र या शीर्षकाने राज आणि उद्धव यांच्या फोटोसह बातमी प्रकाशित केली आहे. यातून राज यांची भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा तर उद्धव यांची एकत्र मिळून राज्य मिळवू या भूमिका अधोरेखित करण्यात आल्या आहेत.
शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या दैनिक सामनाने विजय मेळाव्याचा विशेषांक प्रकाशित केलाय. यातून आवाज महाराष्ट्राचा, आवाज ठाकरेंचा, ऐतिहासिक अवघ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद, माय मराठीसाठी उभे ठाकले ठाकरे, एकत्र आलोय एकत्रच राहणार, marathi प्रेमाचा डोम गगनाला भिडला अशा शीर्षकांनी भरगच्च फोटोंसह हा विशेषांक मेळाव्यावर प्रकाशझोत टाकतो. तसेच महाराष्ट्र, marathi भाषा, marathi माणूस यात तडजोड नाही, raj_thakrey यांनी ठणकावले, तुटू नका फुटू नका, मराठीचा ठसा पुसू नका, udhhav_thakrey यांची तमाम marathi माणसांना साथ या शीर्षकांच्या बातम्या सामनामधून लक्ष वेधून घेतात. सामनाच्या या विशेषांकाबरोबरच प्रकाशित झालेल्या उत्सव या पुरवणीतून संपादक संजय राऊत यांनी रोखठोक या सदरातील marathi एकजुटीचा विजय असो या शीर्षकाखाली लेखातून भाष्य केलंय. दैनिक आपलं महानगरमधून पान 1वर राज उद्धव यांची एकादशी, 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र या शीर्षकाखाली राज आणि उद्धव यांच्या फोटोसह बातमी प्रकाशित केली आहे. दैनिक नवराष्ट्रमधून आवाज मराठीचा मेळाव्यात ठाकरे बंधू 20 वर्षांनी आले एकाच व्यासपीठावर, मराठीचा हुंकार ठाकरेंची एकजूट या शीर्षकाखाली बातमी प्रकाशित करून राज आणि उद्धव यांच्या भाषणातील ठळक मुद्दे हायलाईट करण्यात आले आहेत. दैनिक पुढारीमधून ठाकरे बंधूंचे महामिलन या शीर्षकाने पहिल्या पानावर बातमी प्रकाशित केली आहे. मराठीकडे वाकड्या नजरेने पाहाल तर याद राखा ठाकरेंचा इशारा, विजयी मेळाव्यात शिवसेना मनसे युतीचे संकेत हे मुद्दे अधोरेखित केले आहेत. दैनिक दिव्य मराठीमधून 20 वर्षांनंतर उद्धव राज एकाच मंचावर, marathi माणसाला हिंदी विरोधात एकजुटीचं आवाहन, ठाकरे बंधूंची वारी मराठीच्या दारी या शीर्षकाने बातमी प्रकाशित केली आहे. यातून हिंदी सत्तेचा GR रद्द झाल्याबद्दल मेळाव्यात दोन्ही भावांनी दिले वेगवेगळे संकेत अशा विविध मुद्द्यांवर विश्लेषण करण्यात आलं आहे. दैनिक लोकमतने राज उद्धव 20 वर्षांनंतर एकत्र या शीर्षकाने बातमी प्रकाशित केली आहे. यात raj_thakrey यांच्या भाषणातील बाळासाहेबांना जमले नाही ते फडणवीस यांनी आम्हाला एकत्र करून दाखवले हा मुद्दा, तर udhhav_thakrey यांच्या भाषणातील एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी एकजुटीची ताकद दाखवा हे मुद्दे हायलाईट करण्यात आले आहेत. दोन भावांनी एकमेकांना प्रेम आदराने जवळ घेतले. दोघांना एकत्र पाहून अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला. नेते, शिवसैनिक, मनसैनिकांचा जल्लोष, दोन्ही कुटुंबातील दुरावा दूर झाला अशा ठळक मुद्द्यांसह लोकमतने मेळाव्याला पानभर प्रसिद्धी दिली आहे. दैनिक सकाळने भाऊबंद जुळले, ठाकरे बंधू एकत्र, marathi माणसाच्या शक्तीचे विराट दर्शन या शीर्षकाने पान 1 आणि पान 2वर विविध छायाचित्रांसह प्रसिद्धी देत विश्लेषण केलं आहे. दैनिक पुण्यनगरीने अगा बंधू प्रेमाची दिंडी, अवघा मराठीचा कल्लोळ या शीर्षकाने पहिल्या पानावर राज आणि उद्धव यांचा अर्धा पानभर फोटो छापून बातमी प्रकाशित केली आहे. विधानभवनात तुमची तर रस्त्यावर सत्ता आमची, ठाकरे बंधूंनी सत्ताधाऱ्यांना ललकारले अशा शीर्षकांसह बातमीला पानभर प्रसिद्धी दिली आहे. marathi वृत्तपत्रांबरोबरच हिंदी आणि इंग्रजी वृत्तपत्रांनी देखील राज आणि उद्धव ठाकरे यांच्या विजयी मेळाव्याच्या बातमीला पहिल्या पानावर ठळकपणे प्रसिद्धी दिली आहे. यात दैनिक भास्करमधून भाषा विवाद 20 साल बाद marathi लाई ठाकरे बंधुओं को एक मंच पर, गरजे उद्धव, हमें हिंदू और हिंदुस्तान मंजूर, हिंदी की सक्ती नहीं अशा शीर्षकासह राज आणि उद्धव यांच्या जनतेला अभिवादन करतानाच्या फोटोसह बातमी प्रकाशित केली आहे. दैनिक नवभारतने पहिल्या पानावर टूटी दीवार एक हुआ ठाकरे परिवार, एक हुए एक रहेंगे या शीर्षकासह राज आणि उद्धव ठाकरे यांचा फोटो छापून बातमी प्रकाशित केली आहे. संडे नवभारत टाइम्सने raj_thakrey यांच्या भाषणातील बालासाहब जो नहीं कर सके वह फडणवीस ने कर दिखाया या वाक्याच्या शीर्षकासह मेळाव्याच्या बातमीला पहिल्या पानावर फोटोसह प्रसिद्धी दिली आहे. संडे टाइम्स या इंग्रजी वृत्तपत्राने पहिल्या पानावर राज उद्धव रियुनिट या शीर्षकाने मेळाव्याच्या बातमीला पहिल्या पानावर फोटोसह प्रसिद्धी दिली आहे. याचबरोबर देशभरातील विविध भाषांमधील वृत्तपत्रांनी महाराष्ट्रातील विविध विभागीय दैनिके, जिल्हा दैनिके, सांज दैनिके इत्यादी माध्यमांमधून राज आणि उद्धव यांच्या मेळाव्याच्या बातम्या पहिल्या पानांवर छायाचित्रांसह प्रसिद्ध केल्या आहेत. एकंदरीतच यातून राज आणि उद्धव यांच्या एकत्र आल्याच्याच बातमींचा सर्वत्र बोलबाला सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.